जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 9 ऑक्टोबर इसवी सन 1635 जिवाजी महाले यांची जयंती. प्रतापगडावर अफजल खानाशी महाराज लढा देत असताना महाराजांवर वार करणाऱ्या सय्यद बंडाचे त्यांनी हात छाटले होते. आपल्या चपळ्यांनी महाला यांनी महाराजांचे प्राण वाचवले. त्यामुळे होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी ही म्हण प्रचलित झाली. शिवरायांचे अपरिचित मावळे शिवाजी महाले छत्रपती शिवरायांचे अंगरक्षक होते. छत्रपती शाहू राजांनी 1707 मध्ये जीवाच्या वंशाज निगडे साखरे हे गावे इनामे दिली. त्या इनामपत्रात जीवा महाला यांना मर्दानी, पुरातन व एकनिष्ठी असा गौरवपूर्ण उल्लेख केला आहे. 9 ऑक्टोबर इसवी सन 1648 हा किल्ला सन 1489च्या सुमारास निजामशाहीचा सरदार मलिक अहमद याने जिंकून घेतला. पुढे शेके 1550 मध्ये तो आदिलशाहीत आला. इसवी सन 1648 मध्ये आदिलशहाने शहाजी राजांना कैदेत टाकले. त्याच वेळी शिवाजी महाराजांनी अनेक आदिलशाही किल्ले आपल्या ताब्यात घेतले. म्हणून शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने फतेखानास रवाना केले. परिस्थिती फारच बिकट होती. एकीकडे आपले वडील कैदेत होते, तर दुसरीकडे फतेखानच्या स्वारीमुळे स्वराज्य धोक्यात येणार होते. महाराजांनी यावेळी लढाईसाठी पुरंदर किल्ल्याची जागा निवडली. मात्र यावेळी गड मराठ्यांच्या ताब्यात नव्हता. महादजी नीलकंठराव यांच्या ताब्यात किल्ला होता. त्यांच्या भावाभावामधील भांडणाचा फायदा उठवून महाराजांनी किल्ल्यात प्रवेश करण्यात यश मिळाले. या पुरंदर किल्ल्याच्या साहाय्याने मराठ्यांनी फतेखानशी झुंज दिली आणि लढाई जिंकली. शिवाजी महाराजांना या आपल्या लढाईत मोठे यश प्राप्त झाले. 9 ऑक्टोबर इसवी सन 1667 मोगलांना जाऊन मिळण्याबाबत काही राजकारण असेलही छत्रपती शिवराय यांनी आग्र्यावरून परतताच छत्रपती संभाजी राजांना 7000 स्वारांची मनसबदारी मिळवून मोगलांशी सख्य केले. त्यावेळी दक्षिणेचा सुभेदार होता शहाजादा मुजम उर्फ शहा आलम. छत्रपती संभाजीराजेंनी 9 ऑक्टोबर 1667 ला शहाजादाच्या भेटीस राजगडावरून प्रयाण केले. वा. सी. बेंद्रे यांनी त्यांच्या छत्रपती संभाजी महाराज या पुस्तकात ॲपकेरने लिहिलेले अहवाल मांडतात. हा ॲपकेर आपल्या अहवालात लिहितो की छत्रपती शिवाजी महाराज या मुलाला मुघली प्रांतात ठेवण्याचा मुख्य हेतू म्हणजे त्यांनी औरंगजेबाच्या मुलाबरोबर म्हणजे शहाजादाबरोबर गुप्त कट घडवून आणावा.
शहाजादा आणि छत्रपती संभाजी राजांची चांगली मैत्री जमली होती. एकमेकांच्या राजकारणात एकमेकांशी विश्वासाने खलबत्त करू लागले होते. ही गट्टी इतकी जमली की त्यांच्याकडून गुप्त असे काहीच राहत नसे. तो छत्रपती संभाजीराजांना अधिकाधिक प्रेमाने वागवीत असे, कारण की शहाजादाला संभाजीराजेंकरवी छत्रपती शिवाजी महाराजांची मदत हवी होती. करे पुढे सांगतात की शाह आलम त्याच्या बापूकडून त्याच्या विरुद्ध अविश्वासाचे उद्गार ऐकायला मिळतात, कारण औरंगजेबाच्या दरबारातील लोक आपला द्वेष करतात, त्यामुळे आपल्याला दरबार सोडून दक्षिणेच्या सुभेवर पाठवले. इथे बापाचे पुष्कळ सैन्य आहे. त्या सैन्यावरील अधिकारी आपल्या बाजूचे असून ते केव्हाही आपण सांगू तेव्हा बादशहाविरुद्ध बंड करतील. आणि छत्रपती संभाजी महाराज हे सर्व घटना छत्रपती शिवाजी महाराजांना वारंवार कळवीत असे. आपल्या आकांक्षा सुफलित करून घेण्यास नवीन राजकारण हाती आल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना फार आनंद झाला. अशा तऱ्हेने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुलाला युद्धशास्त्र शिकवताना राजनीतीचा अनुभव सिद्ध शिकवण देण्याचा प्रयत्न केला. ॲप केरेचा हा अहवाल खूप महत्त्वाचा आहे, कारण या अहवालाच्या साहाय्याने पुढील अपरिचित गुप्त राजकारणाचे रहस्य दडले आहे. ज्यावेळी छत्रपती संभाजीराजे दिलेर खानाकडे गेले, त्यावेळी शहाजादा शाह आलम पुन्हा दक्षिणेच्या सुभेदारीवर आलेला होता. आपल्या आधीच्या मैत्रीपूर्ण संबंधातून अर्धवट राहिलेले राजकारण छत्रपती संभाजीराजांना सिद्धीस न्यायचे होते अशी दाट शंका येते, कारण शहाजादा औरंगाबाद येईपर्यंत संभाजीराजांचे राजे मुघलांकडे गेलेच नाहीत. नोव्हेंबर 1678 अखेर शाह आलम औरंगाबादेस येऊन पोहोचला अशी बातमी होती आणि छत्रपती संभाजीराजे 3 डिसेंबर 1678 रोजी मुघलांकडे गेले. फितूर झालेल्या बऱ्याच जणांचे हातपाय तोडण्याची शिक्षा करणारे आपले महाराज संभाजीराजांना मोगलांच्या छावणीत हर प्रकारे प्रयत्न करून का सोडवले असतील? हंबीरराव मोहिते फौजेसह मोगल छावणीच्या परिसरात फिरत होते व योग्य वेळी छत्रपती शंभू राजांना मोगली छावणीतून बाहेर काढले. महाराजांना स्वराज्यावर येणाऱ्या पुढील संकटांची औरंगजेबाची स्वारी कल्पना होती. त्यांनी त्या दूरदृष्टीतून तयारी म्हणून मुद्दास छत्रपती संभाजी राजांना दिलेर खानाकडे पाठवले होते. छत्रपती संभाजी महाराजांविषयी असलेली गढूळ वातावरणामुळे त्यांच्यावर मुघल लोकांची मर्जी बसेल आणि बरीच माहिती गोळा करता येईल असा हेतू असावा. नंतर या गोष्टीचा छत्रपती संभाजी राजांना जेव्हा ते औरंगजेबाशी झुंजत होते तेव्हा फायदा झाला. कदाचित मुघल छावणीत राहून छत्रपती संभाजी राजांनी काही माणसे हेरली असावीत, ज्यांनी नंतर छत्रपती संभाजी राजांना मदत केली. 9 ऑक्टोबर इसवी सन 1684 छत्रपती संभाजी महाराजांचे राज्य जिंकून घेण्यासाठी विजापूरकरांचा फारसा उपयोग होणार नाही हे औरंगजेबाच्या लक्षात आले, म्हणून त्याने आदिलशहावर दडपण आणण्याचे प्रयत्न चालूच ठेवले. औरंगजेबाने त्यांचा मुलगा शाह आलम याने सिकंदर पातशहाकडे 17 एप्रिल 1684 व 30 एप्रिल 1684 रोजी फरमान पाठवले. त्यात खालील मुख्य कलमे विजापूरकरांसाठी होती.
स्वारीचा खर्च व रुखवत विजापूरकरांनी काही एक सबब न सांगता पोहोचविणे. आपले मुलखातून फौजेचा व रसद येण्याजाण्याचा मार्ग मोकळा करणे. संभाजीची मैत्री व सख्य बाह्यकारी व अंतर्मुखी करून सोडून देणे व सर्वांनी एकदल होऊन संभाजींचा समूळ पाडशा करण्याकरिता विचार करणे. पण फरमानातील बहुतेक कलमे सिकंदर शहाने मान्य केली. पण औरंगजेबाने पाठवलेल्या एका फरमानाची सिकंदराकडून अंमलबजावणी होऊ शकली नाही. तेव्हा औरंगजेबास आदिलशाह छत्रपती संभाजीराजांशी मैत्री व सख्यत्व करतो असा संशय आला. मराठ्यांविरुद्ध मोहिमेत 1684 मध्यापर्यंत सर्व आघाड्यांवर अपयशच आले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात युद्धाचा टिकाव लागेना म्हणून औरंगजेबाने दिनांक 30 ऑक्टोबर रोजी आदिलशाही विरुद्ध युद्ध पुकारले. औरंगजेबाने 9 ऑक्टोबर 1684 शहा आलमला फार मोठी मदत पाठवली. 28 डिसेंबरला एक मनीची तोफ व 20-20 शेरांचे एक अशा 4 तोफा रुहुल खानाच्या मदतीस विजापुरास रवाना केल्या. या हालचालीत इसवी सन 1684 हे साल गेले.